तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळी <clears throat> pickup लोकेशनला आलो आहे. ट्रिप पडली, पोर्टरवरतीच ट्रिप पडलेली आहे. आता पिकअप लोकेशनला आलेलो आहे. इथून पिकअप करायचं आणि वडगाव शिरीला घेऊन जायचं आहे. तर चला पटापट मटेरियल लोड करू आणि निघू आपण इथून. तर मित्रांनो, आज पण आपल्याला बघायचं आहे आज आपला क- किती अर्निंग होतं आहे, किती किती धंदा होतो आहे, किती बुकिंग येते ते. काल पोर्टरवर आपल्या दोनच बुकिंग आल्या आणि पण प्रायव्हेटमध्ये पण आल्या. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये कळलंच असेल. आणि आज पण बघू किती धंदा होतोय, किती नाही, स्कोअर किती वाढतोय, किती नाही. तर त्यामुळं आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंड पण विदाउट स्किप करता नक्की बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पटापट गाडी लोड करू आणि निघू. तर मित्रांनो, सगळीकडं मस्तपैकी हिरवं हिरवंगार झालेलं आहे. पाऊस बीस चालू आहे, बघू शकता तुम्ही. आज जरा बरं वाटतंय जरा. सकाळी लवकर ट्रिप तर आलेली आहे साडे दहा अकरा वाजता. आणि सकाळची पहिलीच ट्रिप अशी आहे की सेंटरिंग मटेरियल घेऊन जायचं आपल्याला. प्लेट आहेत, बघू किती लोड होतोय किती नाही. तर मित्रांनो, गाडी खाली झाली. त्यानंतर परत दोनशे साठची एक बुकिंग आली आपल्याला लोकलची, ती ट्रिप मारली. त्यानंतर आता आणखी एक ट्रिप आली विश्रांतवाडीची, चंदननगरवरून विश्रांतवाडी. त्याच्या आधी म्हटलं थोडासा चहा घ्यावा, चहा आलेला आहे, चहा घेऊ आणि गाडी लोड करू आणि विश्रांतवाडीला जाऊ. आज बघू टार्गेट किती होते. आता तिसरी ट्रिप आहे, तर हजार रुपये पण क्रॉस झालेलं नाही. लोडिंग चालू आहे. तर चला मित्रांनो, गाडी लोड झालेली आहे. आता जाऊ विश्रांतवाडीला, पटापट गाडी खाली करू. आता ही तिसरी ट्रिप चालू आहे आपली. आता जवळजवळ किती वाजले माहिती आहे का? दीड वाजले, दीड. गाडी पण रिझर्व लागले, डिझेल पण टाकायचं आहे आपल्याला. तर पहिलं गाडी खाली करू आणि मग डिझेल वगैरे टाकू. तर चला पटापट लवकर जाऊ. आता ही तिसरा वाट आहे, पण अजून हजार रुपये क्रॉस केलेले नाहीत आपण, हजार रुपये. तर कसा विषय माहिती आहे का की सकाळी जी आपण ट्रिप घेऊन आलो लोगावरनं वडगाव शिरीला, ती पाचशे ब्याण्णव रुपयाची ट्रिप होती. त्यानंतर दोनशे साठ रुपयाची ट्रिप पडली. आणि आता ही काहीतरी पाचशेच्या आतमधलीच ट्रिप आहे, चारशे साठ का चारशे सत्तर रुपयाची ट्रिप आहे. म्हणजे पाचशे आणि चारशे नऊशे हजारच्या आसपास आपलं कवर होतं आहे. मित्रांनो, गाडी खाली करत होतो, तिथं पाणी होतं नळाला, मस्तपैकी गाडी धुवून घेतली, कारण चिखलामध्ये लय गाडी घाण झाली होती. आता जरा गाडी बरी वाटते ना, तर गाडीकडे बघू वाटत नव्हतं. मस्तपैकी गाडी वा जरा धुवून घेतली, पाण्याच्या बाटलीत पाणी भरून भरून धुतले गाडी. तरी पण अजून खाली खराबच आहे, वॉशिंग सेंटरवर नेऊन खा धुवायला लागेल गाडी. गाडी खाली करत होतो, म्हणलं त्यांचं सामान घेऊन जायचं होतं, त्यांना खाली ठेवायला जागा नव्हती. म्हणलं तेवढा उशीर काय करायचं, तर म्हणलं चला म्हणलं तो पण गाडी धुवू. गाडी काय केलं, पा पाण्याच्या बाटलीमध्ये पाणी भरून भरून गाडी धुतली.
अच्छा मार हँडब्रेक लावलाय, माझ्या लक्षातच नाही. तर गाडी धुतली कारण गाडी लय चिखलामध्ये खराब झाली होती. तर काय गाडी वॉशिंग करण्यामध्ये पण काय पॉईंट नाही ना. गा गाडी वॉशिंग केली ना गाडी लगेच खराब होऊन जाते, कारण रस्त्यावरती चिखल असतो, धुवून पण काय फायदा नाही. तर पावसाळ्यामध्ये पंधरा दिवसात एकदा वीस दिवसात एकदा वॉशिंग करून घ्यायचं प्रेशर मारून. आता मातीनं काय होतं थोडंसं गंज पकडल्यासारखं नाही का, असं प्रकार होते ते नाही का, खालचे पाट बीट खराब होतात, त्यामुळे जरा प्रेशरनं पाणी मारून घ्यायचं कधी पण गाडीवर, गाडी व्यवस्थित राहते. तर चला आता आपण आले लोहगावमध्ये, विश्रांत विश्रांतवाडीमध्ये गाडी खाली गेली, लोहगावमध्ये आले तर इथं थांबल्या, तर बघू इथं काय विषय होतोय काय नाही. आता तीन ट्रिपा झालेल्या आहेत आपल्या, तरी नाही नाही म्हणजे दीड एक हजार रुपये धंदा झालाय. अजून एक आपल्याला हजार रुपयाची गरज आहे. आता बघू पोर्टरवर काय पडतंय का प्रायव्हेट येते, काय विषय होतो बघू जरा. तर मित्रांनो आपल्याला अजून एक ट्रिप आलेली आहे, प्रायव्हेट ट्रिप आहे. डायरेक्ट टेम्पोपाशी कस्टमर आला होता इन्क्वायरी करायला. हे समोर जे बाईकवर चाललेले आहेत ना ते कस्टमर आहेत, त्यांच्या पाठीमागे चाललोय. तर तुम्हाला अगोदर मटेरियल दाखवतो आणि सांगतो तुम्हाला भाडं किती घेतलं काय. इथंच भरायचं आहे आणि एक दोन तीन किलोमीटरला सोडायचं आहे, साठे वस्तीला सोडायचं आहे. लोकल भाडं आहे, घर तुम्हाला रेट सांगतो किती घेतलाय काय.
Sorry ass D J.
तर मित्रांनो आज सेकंड डे शूट करतोय. काल रात्री आपण एक जे सोफा सोडला, सोफा सोडल्याच्या नंतर मी डायरेक्ट घरी गेलो, त्यानंतर आज शूट करतोय. आणि नेमकं आज काय झालं, मला लोहगावमधून वडगाव शिंदेमधून सदाशिवपेठचं भाडं पडलं होतं, सिमेंटच्या पायपा घेऊन जायचे होते आणि ते भाडं आठशे सोळा रुपयाचं भाडं होतं आणि दोनशे रुपये लेबर, हजार रुपये घेतलं. मी आलो आता पुणे सिटीमध्ये आणि आज इतका भयंकर पाऊस आला आहे ना, तुम्ही अवस्था बघू शकता. म्हणजे मी अक्षरशः गाडीमध्ये असून सुद्धा बघा हे सगळं भिजलेलं आहे, गाडीमध्ये आतमध्ये पण पाणी येते, काच बंद करू शकत नाही कारण आपली काच आहे ब्लॅक. आता तुम्हाला मी समोरची परिस्थिती दाखवतो, अख्खं ट्रॅफिक ट्रॅफिक आहे, पण काय टेन्शन नाही. मला आता इथून बुधवार पेठमधनं मला कोरेगाव पार्कची ट्रिप पडलेली आहे. आता आपण ते सामान लोड करायसाठी चाललोय. एक प्लॅक्स आहे, म्हणजे जाता जाता आपलं काय टेन्शन नाही, एकदा सिटीमधनं बाहेर पडणार ना ट्रॅफिक जरा लागणार नाही. तर इथं पुण्यामध्ये अक्षरशः पूर्ण जाम आहे, जाम म्हणजे जाम, पूर्ण जाम आहे. दाखवतो बघा तुम्ही मित्रांनो, बघा तुम्ही हे सगळं जाम आहे, कंटिन्यू ट्रॅफिक लागायला लागले सिटीमध्ये. हे आता आपण पेठ लाईनला आहे, लक्ष्मी रस्ता, लक्ष्मी रस्ता आहे हा, शनिवारवाडा वगैरे ह्या रो रोड आहे, म्हणजे महाराष्ट्र बँकेच्या रोडला आहे. बघा समोर तिथं महाराष्ट्र बँकेची बिल्डिंग दिसेल तुम्हाला. इथं दगडूशेठ मंदिराच्या शेजारी आहे, इथं पुढे दगडूशेठ मंदिर आहे.
ट्रॅफिक पूर्ण जम. फोर व्हीलर असून टेम्पो असून असं वाटायला पाण्यात नाही का टू व्हीलरवर चालू का काय असं परिस्थिती व्हायला लागली. केस बिस सगळे भिजलेत गा, म्हणजे काय विषयच नाही. कंटिन्यू पाऊस आलाय आज सकाळपासून, तर काय टेन्शन नाही. दोन ट्रिपा झालेत आपल्या. बघूया आता पुढं पुढं काय काय होते काय नाही. आताशी एक वाजलाय, चला लवकर पटापट. तर मित्रांनो आता आपण ग- दगडूशेठ हलवाई मंदिरच्या शेजारी आहे आपण. दर्शन होते का बघूया. गणपती बाप्पा मोरया. आज जबरदस्त असला पाऊस बीस वातावरण तयार झालंय नाही का. <laughs> ए आपल्या इथं काय टेन्शन नाही, आपल्या सिटीमध्ये गाडी चालवायची सवय आहे, कारण लई इथं भाडे मारलेले आहेत मी, त्यामुळे काय टेन्शन नाही. पण जर तुम्ही नवीन असाल ना तर थोडंसं जपून गाडी चालवत जावा. इथं लोकांना पेशन्स नाही आहेत, दाबून गाडी चालवतात. तर थांबा, तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन करून देतो. बघू शकता तुम्ही, दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. तर बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आता बघूया कस्टमरचं दर्शन करावं लागेल. इथंच आहे आता एवढ्या ट्रॅफिकमध्ये कशी गाडी भरायची, लय मोठा टास्क आहे सिटीमध्ये ना, हीच लय बॉम्ब असते, कारण लोकेशन जर चुकीचं टाकलं ना तर लय अवघड काम होऊन जातं. तर चला पोचू आता इथं जवळ पुढंच आपल्या पुढच्या सिग्नलच्या थोडंसं क्रॉस करून आपल्याला दत्त मंदिरापाशी भरायचं आहे आपलं सामान. तर तर मित्रांनो गाडी लोड झाली, परत परत पावसामध्ये भिजलो बघा, अख्खं पाणी पाणी झालेलं आहे. आणि आता आपल्याला कोरेगाव पार्कला जायचं, तर चला पटापट जाऊ. सगळं पूर्ण भिजलं आज, काय खरं नाही असं वाटतंय आता सर्दी बिर्दी होते काय, सकाळपासून भिजतोय सकाळपासून. चल मित्रांनो आता आपण शनिवारवाड्याजवळ आलोय. हे इकडे शनिवारवाडा आहे आणि पावसाचा जोर बघा, पाऊस म्हणजे लयच जोरात झाला, चालू झाला चालू झालेला आहे. पाऊस लय जोरात चालू झालेला आहे, बघू शकता समोर तुम्ही. आज काय नदीला जर पाणी सोडलं तर परत इकडे बोंब बोंब पुण्या सिटीमध्ये होणार आहे. बघा शनिवारवाडा बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो गाडी खाली झालेली आहे आपली. आता जाऊ लोहगावला, लोहगावला जाऊन थांबू, कारण आता दोन ट्रिप झालेले आहेत आपल्याला. पाऊस काय थांब पाऊस काय थांबणं झालाय, कंटिन्यू पाऊस चालू आहे.
ट्रॅफिक पण सगळीकडे भयंकर ट्रॅफिक चालू आहे. कोरेगाव पार्कमध्ये पण ट्रॅफिक आहे. तर आपलं लोगामध्ये जाऊ आणि तिथं थांबू, कारण काय माहिती आहे का, आणि स्कोर स्कोरने एक झटका दिला मला. काल सत्तावन्न स्कोर होता, आज डायरेक्ट सेहेचाळीस स्कोर झालेला आहे. कसा झालाय काय काय माहिती, काय सिस्टीम आहे, मला पण काय लक्षात नाही झालंय. तर रोजच्या तीन चार तीन चार ट्रिपा मारतोय, लॉगिंग पण थांबतोय, तर काय स्कोर काय पटापटा वाढून झालाय. आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार रविवार, या दोन तीन दिवसामध्ये जर स्कोर झाला तर आपलं डिले लागणार नाही, नाहीतर काय खरं नाही मग आपला परत पुढच्या आठवड्यामध्ये परत प्राईम मेंबरशिप भेटणार नाही आपल्याला आणि परत पुढच्या आठवड्यात डिले चालू राहणार. तर चला आता लोगाला जाऊ. तर मित्रांनो आता लोगामध्ये आलेलो आहे आणि आता आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. आणि काल आणि आज जे काय ट्रिपा केले ते तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बॅ बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ माझे जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला काय म्हणजे प्रश्न असतील तर कमेंट करत जावा, मी त्याचं उत्तर देत जाईन. आता मी पण याचा अनुभव घेतो प्राईम मेंबरचा, पण काय मला माझा अनुभव तर लय बेकार चालला आहे. स्कोर होतोय का नाही कंप्लीट मला हे पण मला माहीत नाही. तर चला बघू काय होतंय काय नाही, रविवारी आपल्याला समजेल. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.